Hello everyone, welcome back to this video. In this video we are going to learn about the use of should have been. म्हणजेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण should have beenचा उपयोग हा केव्हा आणि कसा करतात ते समजून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण should beचा वापर केव्हा आणि कसा करतात ते पाहिले. तेव्हा should be आणि should have been या दोघांचा उपयोग हा सारखाच आहे, परंतु यामध्ये फक्त एकच महत्त्वाचा फरक आहे, तो म्हणजेच की should बीचा उपयोग हा आपण प्रेझेंट टेन्समध्ये करतो. प्रेझेंट टेन्समध्ये एखादे वाक्य आपल्याला बोलायचे असेल तर त्यावेळेस आपण should बीचा उपयोग हा करत असतो आणि should have बीनचा उपयोग आपण पास्ट टेन्समध्ये करतो. म्हणजेच भूतकाळात एखादी गोष्ट होऊन गेलेली आहे हे दाखवण्यासाठी आपण should have बीनचा उपयोग हा करत असतो. आता इथे बघा, मी इथे should have बीनचा पहिला उपयोग लिहिलेला आहे, यूज लिहिलेला आहे की असायला पाहिजे होतं किंवा असायला पाहिजे होता किंवा असायला पाहिजे होती, अशा प्रकारचे सेंटेन्स, मराठीतील सेंटेन्स जेव्हा आपल्याला बोलायचे असतात, पण कोणते भूतकाळातील, तर त्यावेळेस आपण should have बीनचा उपयोग करून ही सेंटेन्स इंग्रजीमध्ये बोलू शकतो. मग आता अशा प्रकारच्या सेंटेन्समध्ये बघा, इथे मी मराठीतून दोन सेंटेन्सेस घेतलेली आहेत. तर अशा प्रकारचे जे सेंटेन्सेस असतात त्यामध्ये कोणत्याही प्रकारची ॲक्शन होत नाही, म्हणजेच क्रिया होत नाही. फक्त आपण एवढंच सांगत असतो की हे असायला पाहिजे होतं की असायला पाहिजे होती, अशा प्रकारचं फक्त आपला त्या वाक्यातला उल्लेख असतो. म्हणजे एखादी क्रिया घडत आहे याबद्दल आपण तिथे कोणताही उल्लेख करत नाही. तर इथे बघा, मग आता अशा प्रकारचे वाक्य जेव्हा आपण इंग्रजीमध्ये बोलत असतो तेव्हा त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना मी इथे लिहिलेली आहे. तर काय करायचं, सर्वात आधी आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, कर्ता. त्यानंतर घ्यायचं असते should have been. त्यानंतर घ्यायचं असते, तुम्ही नाऊन घेऊ शकता किंवा ॲडजेक्टिव्ह घेऊ शकता किंवा ऑब्जेक्ट असेल तर तो घेऊ शकता. म्हणजे या तिघांपैकी त्या वाक्यामध्ये काहीही असलं तर तुम्ही should have been नंतर घेऊ शकता. तर इथे बघा, मग मी फर्स्ट सेंटेन्स इथे लिहिलेला आहे की तो आमच्यासोबत इथे असायला पाहिजे होता. होता, होती, होते म्हणजे त्यावरून तुम्हाला कळते की हा भूतकाळ आहे, भूतकाळातील हे वाक्य आहे. तो आमच्यासोबत इथे असायला पाहिजे होता. मग आता हे जे वाक्य आहे मराठीतील ते आपण ह्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट करणार आहोत. सर्वात आधी तर आपल्याला इथे काय घ्यायचं आहे, सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे तर तो. मग तोसाठी आपण इंग्रजीमध्ये ही हा शब्द वापरत असतो, ही. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, should have been. म्हणून आपण should have been, he should have been. Should have बीनचा अर्थ म्हणजे काय असतो, असायला पाहिजे होता. या अर्थाने आपण इथे should have been वापरलेला आहे, he should have been. मग आता राहिलेले इथे काय आहे, आमच्यासोबत इथे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, he should have been here. इथेसाठी आपण काय वापरतो शब्द इंग्रजीमध्ये, हिअर, आणि आमच्यासोबत म्हणजेच विथ अस. बघा, He should have been here with us. तो आमच्यासोबत इथे असायला पाहिजे होता. अशा प्रकारे मग हे वाक्य should have beenचा उपयोग करून इंग्रजीमध्ये आपण ट्रान्सलेट केलेलं आहे. म्हणजेच भूतकाळाबद्दल इथे सांगितलेलं आहे की काहीतरी झालं असेल, मग आपण सांगतो की तो आमच्यासोबत इथे असायला पाहिजे होता, म्हणून आपण इथे should have beenचा उपयोग हा केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्ससुद्धा इथे मी घेतलेला आहे. त्याने सावध असायला पाहिजे होतं. बघा, त्याने सावध असायला पाहिजे होतं, नाहीतर असं झालं नसतं, असं आपण म्हणत असतो की त्याने सावध असायला पाहिजे होतं. मग आता हे वाक्यसुद्धा आपण इंग्रजीमध्ये स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेट करू. आता पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे कर्ता, तो आहे त्याने. मग त्यासाठी आपण वापरतो ही. त्यानंतर आपण काय घेत असतो? Should have been, म्हणजेच असायला पाहिजे होतं. He should have been, त्याने असायला पाहिजे होतं. काय असायला पाहिजे होतं? सावध असायला पाहिजे होतं. म्हणून सावध म्हणून त्यासाठी आपण इंग्रजी शब्द वापरतो केअरफुल. बघा, He should have been careful, त्याने सावध असायला पाहिजे होतं. अशा प्रकारे मग should have beenचा उपयोग आपण केव्हा करत असतो की जेव्हा आपल्याला असायला पाहिजे होतं, पाहिजे होता किंवा असायला पाहिजे होती असं भूतकाळाबद्दल जेव्हा घडलेल्या घटनेबद्दल सांगायचे असते तेव्हा आपण अशा प्रकारे should have beenचा उपयोग हा करत असतो. आता नेक्स्ट यूज बघा, सेकंड यूज. Should have beenचा उपयोग हा केव्हा केला जातो? तर बघा, क्रिया करत किंवा घडत असायला पाहिजे होती. आता शुड बीच्या वेळेस आपण काय पाहिलं होतं की क्रिया ही होत असायला पाहिजे किंवा घडत असायला पाहिजे, बस एवढंच होतं. पण इथे काय दिलेलं आहे? Should have been म्हणजेच भूतकाळाबद्दल सांगायचं आहे, म्हणून इथे क्रिया घडत असायला पाहिजे होती असं दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला भूतकाळाबद्दल सांगायचे असते तेव्हा अशा प्रकारे आपण should have beenचा उपयोग हा करत असतो. मग आता अशा प्रकारची वाक्य जेव्हा आपण इंग्रजीमध्ये बोलत असतो तेव्हा त्याची रचना किंवा स्ट्रक्चर कसं असणार आहे? तर सर्वात आधी इथे सुद्धा आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेणार आहोत. त्यानंतर घेणार आहोत should have been, म्हणजे ती क्रिया घडत असली पाहिजे, पाहिजे होती. मग त्यानंतर आता जेव्हा एखादी क्रिया घडत असलेली होती असं आपल्याला जेव्हा सांगायचं असतं तेव्हा आपण काय करतो? कारण इथे क्रियेबद्दल दिलेलं आहे तेव्हा आपण ते जे क्रियापद असतं वाक्यातलं त्याला ING form लावत असतो. त्यावरून आपल्याला कळत असते की ती क्रिया त्यावेळेला घडत होती. आणि मग सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. म्हणजेच अशा प्रकारे आपल्याला जर सांगायचे असेल की भूतकाळामध्ये एखादी क्रिया घडत असायला पाहिजे होती किंवा करत असायला पाहिजे होती तेव्हा अशा प्रकारची रचना वापरून तुम्ही मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये करू शकता. बघा, आता त्यासाठी मी इथे एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. माझी आई आता स्वयंपाक करत असायला पाहिजे होती. आता हे जे एक्झाम्पल आहे हे मी ते शुड बीच्या वेळेस जे घेतलेलं होतं तेच घेतलेलं आहे, कारण तुम्हाला फरक लक्षात येईल. मग मी शुड बीचे शुड बीबद्दल जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, म्हणजे तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे तो फरक लक्षात येईल. मी फक्त त्यावेळेस काय घेतलं होतं, माझी आई आता स्वयंपाक करत असली पाहिजे, बस एवढं वाक्य होतं, म्हणजे वर्तमान काळाबद्दल बोलणं होतं. पण आता इथे आहे माझी आई आता स्वयंपाक करत असायला पाहिजे होती, म्हणजे हे भूतकाळातलं वाक्य झालं. म्हणून आपण इथे कशाचा उपयोग करत आहोत? Should have beenचा. मग सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे रचनेनुसार, तर सब्जेक्ट. सब्जेक्ट कोणता आहे? माझी आई. म्हणून आपण इथे लिहिणार आहोत माय मदर. हा सब्जेक्ट म्हणजेच काय आहे? कर्ता आहे. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Should have been. बघा, should have been म्हणजेच काय? माझी आई करत असायला पाहिजे होती. काय करत असायला पाहिजे होती आता? तर स्वयंपाक. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Have been cooking. कारण इथे कुकिंग करण्याची, स्वयंपाक करण्याची क्रिया ही घडत असायला पाहिजे होती, म्हणून आपण जे व्हर्ब आहे त्या व्हर्बला ING लावलेलं आहे, लक्षात ठेवायचं. आणि आता त्यासाठी आपण वापरत असतो नाव. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे should have beenचा उपयोग करून, म्हणजे अशा दोन दुसरा उपयोग काय आहे की एखादी क्रिया जर घडत असायला पाहिजे होती असं जर आपल्याला सांगायचं असलं तर त्यावेळेसुद्धा आपण should have beenचा उपयोग हा करू शकतो. त्यानंतर आता तिसरा उपयोग बघा इथे दिलेला आहे की should have been हे केव्हा वापरले जाते? क्रिया केली पाहिजे होती. आपण मागे पाहिलं की शुड बीचा उपयोग आपण क्रिया केली पाहिजे, क्रिया केली पाहिजे म्हणजेच एखाद्याकडून क्रिया केली पाहिजे वर्तमान काळात. मग should have beenचा उपयोग केव्हा? क्रिया केली पाहिजे होती म्हणजे भूतकाळामध्ये. म्हणजेच काय, आता हे क्रिया केली पाहिजे होती अशा प्रकारची जी सेंटेन्सेस असतात, वाक्य असतात, ती पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असतात. म्हणजेच पॅसिव्ह व्हॉइसमध्ये याचा उपयोग एखादी क्रिया केली गेली पाहिजे होती असं जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा should have beenचा उपयोग हा केला जातो. हा तिसरा उपयोग झाला. मग आता अशा प्रकारची वाक्य जेव्हा आपल्याला इंग्रजीतून बोलायची असतात तेव्हा त्याचं मग स्ट्रक्चर कसं असते, तर इथे मी दिलेलं आहे ते. बघा, सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर should have been, त्यानंतर बघा आता पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आपण केव्हाही क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरत असतो. त्यानंतर आपण इथपर्यंतसुद्धा बोलू शकतो, पण जर तुम्हाला मग ती कोणाकडून केली गेली पाहिजे होती तर तुम्ही बाय वापरून त्यानंतर सब्जेक्टसुद्धा इथे लिहू शकता किंवा इथपर्यंतसुद्धा तुम्ही बोलू शकता. तर आता इथे बघा मी एक सेंटेन्स घेतलेलं आहे की गाडी दुरुस्त करायला पाहिजे होती. बघा आता गाडी दुरुस्त म्हणजे ही क्रिया केली गेली पाहिजे होती. मग आता या स्ट्रक्चरनुसार आपण हे वाक्य इथे इंग्रजीत ट्रान्सलेट करणार आहोत. आता इथे सब्जेक्ट कोणता आहे? गाडी. मग त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत the car.
नंतर आपल्याला करायला पाहिजे होती, म्हणजे क्रिया केली गेली पाहिजे होती, त्यासाठी आपण काय वापरतो? Should have been. Should have been. बघा, the car should have been, गाडी करायला पाहिजे होती. काय करायला पाहिजे होती? दुरुस्त करायला पाहिजे होती. Should have been. मग दुरुस्त करणे, त्यासाठी आपण रिपेअर हा शब्द वापरतो, पण मग आपल्याला त्याचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे, तो आहे रिपेअर्ड. मग आता मी तुम्हाला इथे वरती सांगितलं की तुम्हाला जर तिथे सब्जेक्टचा उल्लेख करायचा असला, कर्त्याचा उल्लेख करायचा असला, तर तुम्ही बाय लावून इथे करू शकता. मग ते कसं येणार आहे? The car should have been repaired. आता कार दुरुस्त कोण करते? तर मेकॅनिक करतो. Repaired by the mechanic. पण इथपर्यंत जरी तुम्ही घेतलं तरी चालेल. The car should have been repaired. त्याचप्रमाणे इथे बघा, मी इथे नेक्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे की पुस्तकाचा अभ्यास करायला पाहिजे होता. आता एखादा विद्यार्थी असेल तर आपण त्याला सांगतो की तू पुस्तकाचा अभ्यास करायला पाहिजे होता, ह्या पुस्तकाचा अभ्यास करायला पाहिजे होता की तुला चांगले मार्क्स मिळाले असते, असं वाक्य एखाद्या वेळेला आपण बोलत असतो. मग आता हे जे वाक्य आहे हे सुद्धा पॅसिव्ह व्हॉइसमध्येच, पॅसिव्ह व्हॉइसचे जे नियम आहेत त्याप्रमाणेच या वरच्या स्ट्रक्चरनुसारच इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करावं लागणार आहे. तर आता हे जे वाक्य आहे ते तुम्ही हे वरती जे स्ट्रक्चर मी इथे दिलेलं आहे, हे जे स्ट्रक्चर दिलेलं आहे ते सब्जेक्ट नाही लिहिला तरी चालेल इथपर्यंत फक्त. तर हे वाक्य तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे आणि ते ट्रान्सलेशन मग मी तुमचं तिथे चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण should have beenचा उपयोग हा केव्हा आणि कसा करतात आणि कोणकोणत्या वेळेला, म्हणजेच तीन प्रकार युजेस पाहिले आपण त्याचे, की केव्हा आणि कसा करतात ते उदाहरणासहित आपण पाहिले. त्याचबरोबर आपण मग मराठी वाक्यांचे मग should have beenचा उपयोग करून इंग्रजीत कसे ट्रान्सलेशन केले जाते त्याच्या रचनेनुसार ते पाहिले. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.